दुसरी सकाळ आई घरी आलेली आणि आता आईने कायच राहते नाही वलकुंद्या बनवल्या आणि ते आता दाखवायला तुम्हाला तर तुम्हाला दाखवते. आता आई कधीपासून भाकरी टाकीत होती. आईच्या भाकरी पण झाल्या, बाबाला डबा दिला आणि आईच्या भाकरी झाल्या. मला काही जास्त काल जमले नाही इथं बसायला, नाही तशी नाही तर वलकुंद्या इकडे बघा किती मस्त झाल्या आणि कलर पण जाम भारी आले आणि एकदम पिटूल पण झाल्या तुम्हाला, एकदम पिटूल झाल्या. आमच्या एवढं कडू होता ना या, त्याच्यामुळे आम्ही काही बनवलेच नाही. आता आई चालली तर झाले आईचं काम इथलं. सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते ना. प्रियांश पण आंघोळ वगैरे झाली, पूजा पण झाली आहे माझी आताच. आणि तशी प्रियांश काय चालू आहे तुम्हाला घ्यायला आणते गडीवर, त्याचा नेहमीचा तसाच आहे. इकडे साफसफाई करतं, आईच्याकडे साफसफाई चालू, इकडे काम चालू आहे आईचा. आई आई झाडा लावल्या आणि मस्तपैकी झाल्या आणि झाडं सगळी, फुलं पण मस्त आल्या सगळ्यांना. रावे राधिकाची पण आंघोळ झाली आहे आताच.
गरम आहे.
आणि ऊन एवढं चटकदार लागतं ना, जाम ऊन लागतं बाहेर ऊन आहे. आणि वेदिकाची पण झाली तयारी आंघोळ करून ना वेदिका.
ये ये.
कार्तिकी तिकडे झाडू मारते. आमच्या सगळ्यांची कामं चालू आहे. मस्त देवावरती पण देवपूजा पण केली मी. दाखवेनच काय काय दिवसभर आम्ही करणार आहे. आणि रात्री तर आम्ही वलकुंद्या उकडलेल्या तर तुम्हाला सकाळीच दाखवल्या कशा काय झाल्या त्या. आणि आता चहा चहा पिऊन घेऊ, थोडासा चहा पिऊ. आणि इकडं गडबड चालू आहे जेवण बनवायची. इकडे चालली आहे वाटणाची तयारी. सगळं खोबरं बिबरं कापले, तुम्हाला दाखवते वाटण कसं बनवले तो. हे बघा मटणाला वाटण बनवले. आई जाईल आता मटण आणायला. काय काय बनवता होते आज रविवार स्पेशल आणि तीन चार दिवस उपवास होता आमचा भाजीचा. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओ. मी घेतले इकडं मटण घालायला, म्हणजे इथं मुंडीचा मुंडी घालायची याच्यात. आणि तशी घातले चिकन, मस्तपैकी चिकन पण झाले. इथं मुलांना चिकन बनवले. याच्यात बनवायची मुंडी, अजून एक यान बनवायचं आहे मटण. आता काही मुंडीला मटण आला नाही आपला. ह्याच्यात घालायचं आहे भात. भाताला ठेवले पाणी. आता भाताला पाणी पण आला का भात टाकून घेते पटापट. मटण पण घालायला घेतले. इकडे बनवले आता सगळं मसाला वगैरे टाकले, तर एवढं टाकतो. मग एक इकडे मुंडी पण कोडेल पण झाला. आता मटण टाकतो लगेच झाला मग जेवण आजचा. भात पण शिजले, भात पण तिकडे ठेवले. तर इथं आता सर्वांची जेवणाची तयारी चालू केली. सगळा जेवण आणले इकडं, आता जेवून घेऊ आम्ही.
गाईस बाहेर खूप जोराचा पाऊस पडत होता, आता तरी थोडा थोडा पडतोय. आणि वेदू नुसती ते मस्ती बघा, वेदू इथे नुसती फिरते. आता पाऊस कमी झाला. आता बघू चला किचनमध्ये काय चालू आहे. कौशी दीदी सगळ्या त्या करत आहे. दीदी काय बनवते?
मॅगी.
कुठली?
अंडा.
अंडा मॅगी. हा इथे अंडा आहे, इथे अंडा आहे. दीदी बनवते अंडा मॅगी. पसरला आल्यावर दीदी आली तर काही ना काही बनते ना, आम्ही काही तिची हेल्प नाही करत, फक्त खाडीचं काम करते. आणि प्रियांश पण आहे बा. यांची मस्त. मी चालले आता बाहेर बनवल्या, मला आवाज द्या ताईच्या आता. तर कधी होईल मॅगी यांचं काही मला समजत मला काही समजतच ना. ते येईल वेदू बोलवायला तेव्हा. काय वेदू झाली?
झाली मॅगी.
चला मॅगी झाली ती मला बोलवायला ती. आणि बनवलंय काय?
शेक बनवायला घेतले.
कुठला शेक?
राजेचं घरा पण असंच चालू असते आणि आज पण इथे चालू झाले. आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
हा हा अरे अंडा मॅगी रेडी झालेली आहे.
बाय.
कौशी झाली बघा, चार मॅगी यूज केल्या त्या. मॅगी एक प्लेटमध्ये एक दोन तीन चार जण खाणार आहेत आणि दोन चम्मच. चला खाऊया.
छोटू झालेली आणि आता आम्ही बनवल्या संध्याकाळच्या नाश्त्याला. तुम्हाला दाखवते काय बनवले. या इकडे बी लागले सगळी पाणीपुरी खायला. हे बघ छोटू पण बी लागले. आता छोटू एक पाकिट खायला का ना. आईचा इकडे भाकरी टाकतात दीदी ना आई. आईच्या सकाळी भाकरी होते, आता पण आईची ड्युटी भाकरींची आहे. इकडे नेट बांधायला घेतली आमची. ना प्रियांश काय तिकडे चालले एकटाच पडशील ना. संध्याकाळ पण झाले मस्तपैकी. पाऊस पण पडून गेला. सकाळी भरपूर ऊन होता दुपारी. आता पण बी लागली भाकरी टाकून पाणीपुरी खायला.
आरो
चला खा पटापट सगळे. काय समजत नाही. हां, सर्व तिथं वरती पाणीपुरी खातात आणि प्रियांश काय ऐकत ना, प्रियांश त्या साईडला जातं आणि त्या साईडला ना आम्ही काही ब अजून बनवलं नाही, तर प्रियांश एवढी भीती वाटतं ना, प्रियांश उडी बिडी खाईल तिथं, त्याच्यामुळे त्याला खाली आणला आणि ती सर्व मुलं खातात पाणीपुरी आणि आईचं भाकरी टाकतात. तर आई याला घेऊन आलो मी खाते आता, आपण नंतर खाऊ, त्यांचा झाल्या मुलांचा. ते जेवणात काय काय बनवलं तुम्हाला दाखवलं त्याच. हे भात राहिलेला, याच्यात याच्यात काय नाही, याच्यात मुंडीचा कोड आहे, म्हणजे मुंडीचा भाजी नाही, याच्यात मुंडी आहे, याच्यात मुंडी आहे, नाही याच्यात आपला मटण आहे अंड्याचा. चिकन तर पूर्ण संपला नाही, आता रक्ती बनवायला घेतले, तिला तर बनवायची उकडून ठेवले तिला. पण आली दिशू पण आली खेळायला, ती मामाकडे आले ना, ती खेळायला आली ना बाबू. दीदी जा वरती वरती जा. दिशू घ्यायचं अर्धा तास झाला कंटिन्यू खाता नाही, अजून काही संपत नाही यांचं खाणं. आता इकडे पण एक प्लेट घेतला. चालली यांची फॅमिली घरच्या घरी. Bye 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 कर ना, बाय कर. योबा योबा ए योबा,
Bye you bye.
लगेच माग स्कूटीवर लगेच, तू पण बस. का प्रियांश लागला माग. ए नको न्यायला लावील तो. ए कशी बसता,
जर एक फेरी मारून
नको फेरी कशाला. प्रियांश गेला गाडीवर.
जायचं तर तू व्हिडिओ काढते.
राधिकाची बडबड चालू आहे, बडबडी. तो ना लागले माग दीदी संच्या दिसली ना का लगेच कार्तिकीला सांगतो बसू चल आपण गाडीवर न जाऊ. आली बस, कपले पैसे चला.
जाम आहे.
मग जामच आहे म्हणून तर.
बाय.
बाय.
अरे इथे
प्रियांश आला एक फेरी घालून तर जायचं त्याला. हा एवढं जाम झाले ना पाल्याच्या रोडला, तिकडचा पाल्याचा रोड पूर्ण जाम झाला, तर गावातून गाड्या येतात. Bye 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 bye.
bye. निघा चला निघा चला.
जायचे मावशीच्या घरी दीदीच्या स्कूटीवर. घरी बिरी ना त्याला स्कूटीवर फिरायचं आहे म्हणून तो लढतं, असंच करतो तो नेहमीची नाटकं आहे त्याची. वाजले दहा. प्रियांश चालू आहे काम आमचे सगळे. दोन्ही लॅपटॉप घेतले ना मामीचा आणि मामाचा, त्याच्यावर त्याचं काम चालू आहे. इकडे बघा, इथं मामीचं काम चालू आहे आणि यांनी घेतलं दोन्ही.
एच पीचा लॅपटॉप.